JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेज पाठवून आणि कॉल करून त्रास देणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. अमोल काळे असं आरोपीचं नाव असून महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी ही कारवाई केली. अश्लील फोन कॉल करणं आणि अनुचित संदेश पाठवणं या आरोपाखाली सायबर पोलिसांनी काळे याला ताब्यात घेतलंय. अमोल काळे गेल्या काही दिवसांपासून पंकजा मुंडेंना कॉल आणि मेसेज करून त्रास देत होता. या प्रकरणी पंकजा मुंडे यांच्या कार्यालयानं सायबर पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सायबर पोलिसांनी भोसरी पोलिसांच्या मदतीनं आरोपी अमोल काळेला अटक केली आहे. नोडल सायबर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी निखिल भामरे यांनी तक्रार दाखल केली होती. भामरे हे मुंबईतील नरिमन पॉईंट येथील महाराष्ट्र भाजप कार्यालयात सोशल मीडिया समन्वयक म्हणून काम करतात. आरोपी काळे हा गेल्या काही दिवसांपासून मुंडे यांना कॉल आणि मेसेजद्वारे त्रास देत होता. अखेर भामरे यांनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी FIR नोंदवला. आरोपी काळे ज्या मोबाईल नंबरचा वापर करून कॉल करत होता तो ट्रेस करत पोलिसांनी संशयिताचं स्थान अर्थात लोकेशन शोधून काढलं. दरम्यान आरोपी काळे पुण्यातील असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर सायबर पोलिसांनी पुण्यातील भोसरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं अमोल काळेला ताब्यात घेतले आणि अटक केली आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता आरोपी काळे यानं आपणच पंकजा मुंडे यांना कॉल केल्याचं कबूल केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.